माया कशी लागते जेवण?
मस्त.
कोलब्या जबरदस्त आणि कोलबी दाखव, कोलबी मोठ्या मोठ्या कोलब्या.
बघा, मोठे मोठे कोलंबी.
बघा सुमोला माकोल भेटला, एक माकोल लागलो होतो नल. नमस्कार मित्रांनो, तुमच्या सगळ्यांचे स्वागत आहे आपल्या Mumbai Cha Koli YouTube चॅनलमध्ये. मित्रांनो, आज आपण बोटीवरती जेवण बनवणार आहोत. डोली सोडताना मुशी भेटले होते आणि आज आपण त्याच मुशींचे जेवण बनवणार आहोत, म्हणजे बेबी शार्क. तर चला आता त्या मुशा काढूया आणि साफ करायला सुरुवात करू. त्याच्यानंतर आपण जेवण बनवायला बोटीच्या मागे जाऊ. आता बोट घरी चालले, जवळा भरला एका बाजूला सुरुवात केली आणि मागच्या बाजूला आपण जेवण बनवायला जाऊ. बघा मित्रांनो, आता मासली पलटी केली आणि याच्यामध्ये आपल्याला मुशी दिसतात. तर मुशीचं आज आपण जेवण बनवणार आहोत. या मुशी मुशी काढ मुशी. सुशील आता मुशी काढतोय. बघा मस्त जिवंत मासे आहेत आणि आज आपण मुशीचं जेवण करू. बघा मुशी आहेत, आता आपण या मुशीचं जेवण बनवणार आहोत. टोपलिंग का, टोपलिंग का. मित्रांनो, आता आपण मुशी साफ करायला सुरुवात करत आहोत. बघा मुशीचे असे सर्व डोक्यावरचे पाक कापून घ्यायचे. जा आधी पीस करायचं.
मित्रांनो, आजच्या जेवणासाठी लागणारे साहित्य बघा. आपण कांदा घेतलाय, त्याच्यानंतर लसूण घेतलाय, टमाटर घेतले, मिरची घेतली, याच्यानंतर कोथिंबीर आहे आणि कोकम. जेवणाला आंबटपणा येण्यासाठी कोकम घेतलाय. आता आपण जेवणाला तडका लावणार आहोत, म्हणजे सर्व मसाले आणि पदार्थ आहेत ना ते तेलामध्ये आपण शिजवणार आहोत. तर गॅस मध्ये चालू करतोय. बोटीवरचं कडक गरम गरम जेवण. आता आपल्याला तेल घ्यायचं आहे, कांदा टाकणार आहोत, कांदा. त्याच्यानंतर लसूण घ्यायचं, लसूण, तर मिरची घ्यायची, क्लोज लसूण घ्यायचं, थोडा थोडा. आता टमाटर टाकायचं आहे, तर थोडीशी कोथिंबीर टाकायची आहे. आता मित्रांनो आपल्याला लाल कोली मसाला, सुगंध एक नंबर येतोय. सर्व मसाले आता चांगले शिजून झालेले आहेत. आता आपण थोडं थोडं पाणी टाकणार आहोत. तर आपला तर रस्सा तयार झालेला आहे. आता आपण कोकम टाकणार आहोत, कोकम. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे.
हे मीठ आहे, त्यानुसार आपण मीठ टाकतो. आता आपण थोड्याशा कोलंब्या घेतल्या आहेत, कोलंब्या त्या आपण टाकणार आहोत. मुशी. मित्रांनो, आता जेवण तयार आहे आणि मस्त गरम गरम आपण जेवणार आहोत. एक नंबर. मित्रांनो, आता आम्ही जेवायला सुरुवात करत आहोत. एका थाल्यावरती 4 लोक बसले आहेत जेवायला.
मस्त गरम गरम जेवण आहे. मुशी घेतल्यात आज आपण, स्पेशल म्हणजे मुशी आहेत. त्याच्यानंतर थोड्याशा कोलंब्या घेतल्यात आणि एक खेकडा भेटला होता, तो पण जेवणामध्ये टाकलाय. मयांक आहे, सिमोन आहे, त्याच्यानंतर सुशील आणि मी, आमच्या चौघांची प्लेट आहे. आणि मित्रांनो बोटीमध्ये स्टीलची प्लेट जमत नाही, त्याला गंज होतो, त्याच्यामुळे ॲल्युमिनियमची प्लेट वापरायला लागते. आणि बघा त्या बाजूला मामा जेवायला बसलाय, अजून त्यांचा बाजू आहे. आणि डॅडी नंतर जेवेल, कारण स्टेअरिंग पकडल्यामुळे त्यांना जेवायला भेटणार नाही. आपण किनाऱ्यावरती गेलो की डॅडी जेवायला बसते. माया कशी वाटते जेवण?
मस्त.
कोलब्या जबरदस्त आणि कोलबी दाखव, कोलबी मोठ्या मोठ्या कोलब्या आहे.
बघा, मोठ्या मोठ्या क्वालिटी.
ओके बघा सिमोनला माकोल भेटला, एक माकोल लागलो होतो नल. चला आता आम्ही पण बसतो, जेवायला सुरुवात करतो, कारण आता लवकरच बोट किनाऱ्यावर पोहोचेल. जबरदस्त लागली मुशी. बोटीवरचं जेवण, जिवंत मासे आणि एकदम गरम गरम जेवण, जबरदस्त मजा आली जेवायला. मित्रांनो आता जेवण झालेलं आहे आणि मस्त एकदम पोटभर जेवण झाला. माया कशी लागली मुशी?
असे मस्त लागेल, मस्त वाटली.
गरम गरम मुशी आणि बोटीमधले मासे एकदम ताजे असतात, त्याच्यामुळे ते जेवण नेहमी खायला मजा येते. तर मित्रांनो तुम्हाला आजचे बोटीवरचे मुशीचे जेवण कसे वाटले ते कमेंट करून नक्की सांगा आणि आजचा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा.
सबस्क्राईब करा.
भेटूया लवकरच, तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.